जमियत उलेमा जालनाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन कायद्याचे वर्चस्व राखण्यावर भर दिला. जालना शहरात गेल्या काही दिवसांपासून शांतता आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याच्या प्रयत्नांदरम्यान जमियत उलेमा जालनाच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची भेट घेतली आणि स्पष्ट संवाद साधला. काझी ए शरीयत मुफ्ती अब्दुल रहमान यांच्या सूचनेनुसार ही बैठक झाली. गोहत्येशी संबंधित व्हिडिओ व्हायरल होत असल्याबद्दल आणि अपमानास्पद शब्दांच्या वापराबद्दल शिष्टमंडळाने तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याचवेळी काही राजकीय नेत्यांनी निवडणुकीच्या फायद्यासाठी या मुद्द्यांना प्रोत्साहन देऊन समाजामध्ये द्वेष पसरवण्याचा कट रचला आहे, याकडेही लक्ष वेधण्यात आले. जमियत उलेमाने म्हटले आहे की धार्मिक भावना भडकवण्याचे प्रयत्न नवीन नाहीत. यापूर्वी देखील मशिदींवर गुलाल फेकणे आणि पैगंबर ए इस्लाम हजरत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरणे, परंतु संघटनेने कधीही संपूर्ण समाजाला लक्ष्य केले नाही किंवा कायद्याच्या पलीकडे जाऊन शिक्षेची मागणी केली नाही. महावीर चौकातील हिरवा झेंडा दाखवण्याबाबत शिष्टमंडळाने सांगितले की मुस्लिम समुदायाने पैगंबर ए इस्लाम, शांतता त्यांच्यावर शांतता असो, यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त काढण्यात येणारी मिरवणूक पुढे ढकलली आणि नंतर शांतता राखण्यासाठी ती रद्द केली. असे असूनही सीसीटीव्ही खांब्यावर ध्वजाचा मुद्दा बनवून शांतताप्रेमी समुदायाची बदनामी करणे अन्याय्य आहे. उत्तरात एसपी अजय बन्सल यांनी स्पष्ट केले की ध्वज कोणत्याही खांब्यावर नाही, तर पोलीस कॅमेऱ्याच्या खांब्यावर फडकवण्यात आला होता. त्यांनी आश्वासन दिले की आतापर्यंत पोलिसांनी कोणत्याही दबावाखाली कोणतीही कारवाई केलेली नाही आणि भविष्यातही करणार नाही. निर्दोषांना शिक्षा होणार नाही. जे काही होईल ते कायद्याच्या कक्षेत असेल. दुहेरी अवतरण चिन्ह. एसपींनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात जमियत उलेमा आणि मुस्लिम समुदायाच्या योगदानाचे कौतुक केले आणि भविष्यातही सहकार्याची अपेक्षा केली. या शिष्टमंडळात जालना शहर जमियत उलेमाचे अध्यक्ष मुफ्ती फहीम, सरचिटणीस मुफ्ती फारूक, मुफ्ती सुहैल, मुफ्ती युसुफ, वसीम शेख, हाजी हाजी शकील, काँग्रेस अल्पसंख्याक प्रदेश सचिव बदर चाऊस, सरदार खान अब्दुल हमीद आणि अब्दुल रऊफ यांचा समावेश होता. मराठी न्यूज चॅनल PUSHTABHUMI, जालना प्रतिनिधी शेख राज महम्मद.